नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या चोवीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे अठ्ठावीस आणि एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम ते हलक्या पावसाचा जोर देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. येत्या चोवीस तासात महाराष्ट्रात वातावरणात मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीसारखा पाऊस देखील अठ्ठावीस आणि एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा तसेच नाशिकचा परिसर या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असणार आहे आणि याच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आणि अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे महाराष्ट्रात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज तर काही भागात मध्यम तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस देखील येत्या चोवीस तासामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामाल, भुवनेश्वर या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. राऊरकेला, कांतामाल, रायपूर, कोरबा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रातील कोकण विभागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राचा काही परिसर, मराठवाड्यातील काही जिल्हे या भागात हलका मध्यम पाऊस येत्या चोवीस तासात राहील. तसे महाराष्ट्राच्या इतर भागात बहुतांश ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज उत्तर भागात गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, वारासिवनी, बालाघाट, रांजणगाव या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तिवडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा, देवरी या बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याचा दक्षिणी परिसर लखनी, साकोली, संग्रणी, कोलगाव, बोंडगाव, चिंचगड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. नागपूर जिल्ह्यात नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी जोरदार स्वरूपात राहील. धामणा, डोरली, कमलेश्वर, कोडाली, काटोल मध्यम स्वरूपात राहील. उमरी, सावनेर, बडगाव, बिचवा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कामठी, रामटेक, वाघोली, कामठी आणि बार्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. वर्धा जिल्ह्यामध्ये अरबी, वडोणा, लाडगड मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जामणी, वर्धा, तुळजापूर, देवळी, कोल्हापूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडनेर, हिंगणघाट, तुळजापूर या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दिगोरी, देसिंग, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बालिटोला, कोलगाव, चिंचघर, मार्कासा जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्णी, सिंदीबाई, राजुळी, मूलसावली, गडचिरोलीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. धनोरा, मुरगाव, मालवेरा इकडे जोरदार स्वरूपात राहील. कापसी, पंकजला मध्यम स्वरूपात राहील. गिरवाडा, पाराकोट, भामरागड, एटापल्लीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली इकडे मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, घुगस रोड, वणीकायर, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चरबकी, चिमूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात दक्षिणेकडे जोर कमी राहील. जोरदार पावसाचा अंदाज पेंढारी, पांढरकवडा, परवा, घाटंजी, करंजी या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्णीला जोरदार स्वरूपात राहील. डिग्रज, चोंडी, साक्री, द्यानी, पुसद, खंडाळा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, जामोडा, कलाम, लाडकेट, नेट, धारवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे फलेगाव, बाभुळगाव, पुलगाव, नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काठी, मोर्शीला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. काठी, वरुड, चिळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चांदूर आणि ब्राह्मणथडी, अचलपूर, अंजनगाव, सोची, चिखलदरा या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव मंजू, बाळापूर, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. उत्तर भागात अकोट, तेलरा, अलेवाडी, जुळगाव, जामत, मासराखेड, अदुल बुद्रुक मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, अडल बुद्रुक, दासराखेड, पिंपरी गवली, मोठाला मध्यम जोरदार स्वरूपात उत्तर भागात राहील. लीडा, बुलढाणा, केलवट, चिखली, अहमदपूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुतनापूर, घाटबोरी, डोंगाव, मेहकर, रिसोड, लोणी, लोणार, बेबी, रिताडला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा तुफान पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, मागामावले मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे पूर्णा, बसमत, आदरापूर, नांदेड भागाला मुखेड, भोकर, पेटोमरीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कुंडलवाडी, धर्माबाद आणि आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. पाथरी, आष्टी, सेलू, मट्टा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. देगलूर, रुदूर, हणेगाव, जकाल इकडे हलका मध्यम राहील. उदगीर, मुरकी, रावणकोला, जळकोट, अहमदपूर, लातूर रोड इकडे हलका मध्यम पाऊस राहील. इतर भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. घाटेगाव, लातूर आणि बोकडा, रेणापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवकडे दक्षिणेकडे जोर कमी राहील. जोरदार पावसाचा अंदाजा वरभंग, पाणेगाव, बार्शी, धाराशिव, येडशीपेठ या भागात असून कळंब, मासा, तारखेट, बोंबलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा येत्या चोवीस तासात राहील. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा मध्यम हलका राहील. धारूर, केजलमच्या असाला इकडे मध्यम हलका पाऊस राहील. वडवणी, माजलगाव, तळेगाव, शिरसूर, सोनपेठला बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. बीड, करकंब, जांभळी, भालगाव, अंमळनेरलाही मध्यम स्वरूपात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्यात मंगळूर, आष्टी, रामशिवशोटा तसेच वारीगावारी, ईश्वरनगर, पानवाडी, परतूरलाही मध्यम स्वरूपात राहील. जालना, बदनापूर, गोलापांगरीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, झेंडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात पावसाची शक्यताही येत्या चोवीस तासात अमरापूर, हंसापूर, बालनाम टाकली, उमापूर मध्यम स्वरूपात राहील. माका, घोडेगाव, बनास, नेवासा, भक्तापूर, दहेगावने, पैठण इकडे बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. गंगापूर, लिंबेजळगाव, बिडकीन, पिंपरी, सनलसी, श्री छत्रपती संभाजीनगर मध्यम स्वरूपात राहील. वैजापूर, गंगापूरला मध्यम हलका राहील. येलगुपा, देवगाव, फुलंब्री, कन्नड, हतनूर, पिशोर, साईगव्हाण, चाळीसगाव या भागातही मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. जळगाव जिल्ह्यात पावसाचा अंदाजा भडगाव, पाचोरा पाऊस जामनेरला मध्यम स्वरूपात राहील. मुक्ताईनगर, उडाली तसेच भुसावळ, जळगावला मध्यम स्वरूपात राहील. रावेर पोलीस स्टेशनलाही मध्यम स्वरूपात राहील. जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, चोपडा, आव्हाड, काडोरे, जालोड, अंमळनेर, धरणगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. भालवाडी, वाजेपूर, सत्रसेन, घोडी, साले, जापोरे, जैतपूर, सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे, बुडकी, सांगवी, सुले, मालगाव, असोल, बरोळा जोरदार पावसाचा अंदाजा धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. कापडणे, नवारी, अंजांग, आर्वी, बोकरूट, धुळे, कुसुंबे, अंचाले, चिंचवड मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा निमशेवडी, अंजंग, चिंचवे, ताराबाद आणि औटी इकडे मध्यम स्वरूपात राहील. चिंचखेड, चिंचवड, साक्री, पिंपळनेर, चोरवडलाई मध्यम स्वरूपात राहील. दिवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव, डोमकाई, नंदुरबार, रनाला, खरपाली, शहादा, अक्कलकुवा, तलोडा या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील.
नागपूर, विसरवाडी, अंमली कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. चोरवड, पिंपळनेरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. ताहाराबाद, औटी, सटाणा, नामपूर, निमशिवडी, अंजंग, मालेगाव या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवणलाई मध्यम स्वरूपात राहील. देवळा, सौदाणे, मालेगाव तसेच नांद्राणे हलका मध्यम पाऊस राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये वणी, डोडांबे, चांदवडले हलका मध्यम राहील. लासलगाव, पाटोदा, येवला, ममदापूर, बाराम, निफाड, लासलगाव, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, नाशिक, पांढुर्ली या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस येत्या चोवीस तासात राहील. पश्चिम भागात लाडाची अरसुल, शेवगा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुंडगाव, वडिवारे, पांढुर्ली, सिन्नर, तिडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे मध्यम स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट गुंडा तसेच मध जुन्नर, ओतूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस. पालघर, मान्नूर, कुडण तसेच खोडाला आणि जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, सफाले, गोडमाल या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि पालघर, वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, कल्याण डोंबिवली, ठाणे या भागात हलका पाऊस राहील. शिवालेबाई, शाकरे, आंबेगाव, मुरबाड, कर्जत, कुसर इकडे जोरदार स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्यातही अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्यात पुणे, सासवड, राऊर, कडेगाव, दौंड, श्रीगोंदा आणि आले आणि आळकुटी, मध जुन्नर, ओतूर हलका पाऊस पुणे जिल्ह्यात राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाजा जामखेड, गाडा हलका मध्यम येत्या चोवीस तासात राहील. अहिल्यानगर, शिरळ, महागाव, वांबोरी, गोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस अहिल्यानगरच्या भागात राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. बेंबले, टेंभुर्णी, कुरवाडी, अरणगाव, खोंडे, सेल्सेस, परांडा, करमाळा हे मध्यम स्वरूपात राहील. बारामती, सुंबे हलका पाऊस राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये येत्या चोवीस तासात हलक्या पावसाचा जोर असणार आहे. सांगली आणि सातारा जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. कोल्हापूर जिल्ह्यात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा सातारा, कोरेगाव, रहिमतपूर तसेच कोयना, पठाण, आरळ, आरवाडे, लोटे, चिपळूण, खेड, चाकदेव, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे हेदवी, गुहागर आणि संगमेश्वर, बेलकर, साखरपा, संगमेश्वर या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज वैगणी, पिपकासल मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, गारगोटी, कापसिलाई मध्यम स्वरूपात राहील. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, कानकोंबी, गवाली, तिकसा, अलगोटे या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.